ग्रामीण भागातील खेळाडूंना खेळण्यासाठी नवीन प्लॅटफॉर्म मिळावा या उद्देशातून कामठी तालुक्यातील आजनी गावात विविध क्षेत्रातील खेळाडूंचा मेळावा घेण्यात आला. ग्रामीण भागातील खेळाडूंना खेळात नाविन्य प्राप्त करून आपला आणि आपल्या गावाचा नाव लौकिक होऊन ग्रामीण भागातील खेळाडूंना विविध ठिकाणी होणाऱ्या स्पर्धांमध्ये खेळण्याची संधी मिळवून देण्यासाठी म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी खेळाडूंचा सत्कार सुद्धा करण्यात आला. नागपूर जिल्हा कबड्डी संघटनेचे अध्यक्ष संकेत बावनकुळे यांनी कामठी तालुका कबड्डी संघटना रेणुका क्रीडा मंडळ अजनीच्या वतीने विश्वरंजन सभागृहात हे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संकेत बावनकुळे यांनी खेळाडूंना मार्गदर्शन करतावेळी कबड्डी खेळाचा दर्जा वाढवण्यासाठी आपण सदैव प्रयत्न करणार असून ग्रामीण भागातून उत्तम दर्जेदार राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू निर्माण करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. कबड्डी खेळाचा दर्जा वाढवण्यासाठी आपणास जे सहकार्य लागतील ते आपण पूर्ण करणार असल्याचे सांगितले. कबड्डी खेळासह इतरही खेळात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन आपला, गावाचं व महाराष्ट्र राज्याचं नाव लौकिक करण्याचं आवाहन यावेळी केलं. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागपूर जिल्ह्यातील खेळाडू उपस्थित होते.